झिंड काढण्याचं प्रकरण जे आहे ते दुर्दैवाने चर्चेमध्ये आहे नगरची मान खरत शर्मेनं खाली जावी अशा पद्धतीची ही घटना घडलेली आहे या घटनेचा मी त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वरूप निषेध करतो आज जी पत्रकार परिषद झाली या पत्रकार परिषदेमध्ये त्या ठिकाणी अत्यंत गंभीर स्वरूपाचा त्या ठिकाणी स्टेटमेंट मी जबाबदारीने केलेलं आहे की विधानसभेच्या रिंगणातून मला बात करण्यासाठी माझ्या हत्येचा कट त्या ठिकाणी रचला गेला आहे ज्या पद्धतीनं केडगावच्या शिवसैनिकांचं दुहेरी हत्याकांड घडलं तशाच पद्धतीनं माझी हत्या करण्याचा त्या ठिकाणी कट शिजवला गेला आहे त्या संदर्भामधला जे काही माझं म्हणणं आहे ते मी लेखी स्वरूपामध्ये राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओलासाहेब यांना त्या ठिकाणी मी निवेदनाद्वारे लेखी स्वरूपात पाठवलेला आहे मुळामध्ये माझ्यावरती त्या ठिकाणी माझ्या नावाचा गैरवापर करून एक आरोप त्या ठिकाणी काल केला गेला की किरण काळेनं तीस लाख रुपयांची सुपारी त्या ठिकाणी दिली वास्तविक पाहता या सगळ्या बाबतीमध्ये माझा कोणताही संबंध त्या प्रकरणाशी नाही मी कुणाचीही सुपारी दिलेली नाही त्या ठिकाणी ज्या लोकांनी ही अल्पवयीन मुलांची अर्धनग्न धिंड काढली ते आरोपी आणि ज्यांची दिंड काढली ते त्या दोन्ही समूहांचा माझा आज सगळ्यात कुठल्याही प्रकारचा कशाही पद्धतीने संबंध आलेला नाही असं असताना सुद्धा त्या ठिकाणी माझं नाव जे आहे ते त्या ठिकाणी घेतलं गेलं आहे माझ्या नावाचा गैरवापर करून त्या ठिकाणी सुपारी दिल्याच्या ऑडिओ क्लिप ज्या आहेत त्या ठिकाणी त्या समोर आलेल्या आहेत माझ्या नावाचा ऑडिओ क्लिपमध्ये देखील उल्लेख त्या ठिकाणी आहे का माझं नाव त्या ठिकाणी घेतलं गेलं माझ्या नावाचा गैरवापर करून का अशी सुपर इल्याचा त्या ठिकाणी बनाव रस्ता गेला आहे या सगळ्याच्या खोलामध्ये जाऊन पोलिसांनी तपास करावा अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे या सगळ्या प्रकरणामध्ये मला आपल्याला काही गोष्टी सांगायच्या आहेत की काही लोक शहरामध्ये स्वतः कार्यसम्राट समजतात राजकारणामध्ये विरोध असला पाहिजे निश्चितपणानं पण पर तो वैचारिक स्वरूपाचा असला पाहिजे राजकीय स्वरूपाचा असला पाहिजे मात्र दुर्दैवान नगर शहरातलं राजकारण जे आहे ते अत्यंत खालच्या पातळीला रस्ता टाळाला गेलेलं त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे अशा पद्धतीनं कुणाचा कायमचा काटा काढून त्या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की किरण काळेचा नगर शहरातला दहशतीच्या विरोधातला आणि नगर शहर भयमुक्त करण्याचा आणि या शहराला विकासाच्या प्रगतीच्या मार्गावरती घेऊन जायचा जो अजेंडा आहे जो काँग्रेस पक्षाचा अजेंडा आहे तो थांबेल तर तो त्यांचा निवड गैरसमज आहे अशा पद्धतीच्या हल्ल्यांना त्या ठिकाणी मी कदापिही भीक घालत नाही त्या गोष्टींना आम्ही थारा देत नाही हे त्यांनी समजून घ्यावा या प्रकरणातला जो मास्टर आहे त्या मास्टर शोध घेण्याची गरज आहे कारण की यामध्ये माझ्या नावाने तीस लाख रुपयांची सुपारी त्या ठिकाणी दिल्याचा व्हिडिओ त्या ठिकाणी अटकेत असणारा आरोपी जी जो आहे तो देतोय कारण की या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी जी कारवाई केली त्यात जो गुन्हा दाखल झाला तेरा लोकांवरती त्या तेरा लोकांपैकी जवळपास चार लोक जी आहेत त्याच्यामध्ये प्रवीण शरद गीते विशाल जालिंदर काटे विशाल दीपक कापरे हर्षद गौतम गायकवाड यांना पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवडल्यात त्यांना त्या ठिकाणी अटक केली आणि मेहरबान न्यायालयात त्यांना सादर केल्यानंतर काल त्यांना त्या ठिकाणी दोन दिवसांची पोलीस कोठडी त्या ठिकाणी ठोठवण्यात आलेली आहे अन्य लोकांचा देखील त्या ठिकाणी शोध पोलीस घेत आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये माझ्या नावाचा गैरवापर करत कोणी तीस लाखांची सुपारी दिली त्या ठिकाणी ही सुपारी कधी दिली गेली कुठे दिली गेली यासाठी कुणी ॲडव्हान्स दिलाय का यासाठी कुणी फायनान्स केलंय का त्या ॲडव्हान्समधून रिव्हॉल्वर त्या ठिकाणी घेण्यात आले आहेत का त्या घेण्यात आल्या असतील तर त्यासाठी काही पिस्टल्स त्या ठिकाणी घेतात का गोळ्या त्या किती एम एमच्या आहेत त्या कुणाकडनं घेतल्या आहेत अशा पद्धतीनं अवैध प्रकारे कोण त्या ठिकाणी हत्यारांची तस्करी करताय का पुरवठा करताय का या सगळ्याचा तपास पोलिसांनी केला पाहिजे अटकेत असणारे आणि फरार असणारे दोन्हीकडनं ज्या एफ आय आर त्या ठिकाणी झाल्या आहेत पोलीस स्टेशनला त्या दोन्ही प्रकारांमधले सगळे आरोपी जे आहेत त्या सगळ्यांचे सीडीआर आर एस डी आर त्यांचे टॉवर लोकेशन त्या ठिकाणी पोलिसांनी काढावेत त्याचबरोबर हे लोक कुणाच्या संपर्कात होते कुणाच्या संपर्कामध्ये आहेत ते ज्यांच्या संपर्कात संपर्का आहेत ते कुणाच्या संपर्कामध्ये आहेत अशी जर साखळी याची व्यवस्थित पोलिसांनी जर शोधून काढली तर याचा खरा ओरिजिनल जो मास्टर आहे त्या मास्टर शोध त्या ठिकाणी लागल्याशिवाय राहणार नाही ही गोष्ट लक्षात घ्या कारण की वारंवार ज्या प्रवीण गीतेचा या ठिकाणी उल्लेख केला जातोय त्याचं नाव समोर येत आहे हा प्रवीण गीते पूर्वी या आताच्या विद्यमान राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष जे आहेत संपत भारस्कर यांचा कार्यकर्ता तो सुरुवातीपासून राहिलेला आहे आणि त्या ठिकाणी त्याला मध्यंतरी जाणीवपूर्वक काँग्रेसमध्ये पाठवलं गेलं त्याला काँग्रेसमध्ये प्लांट केलं गेलं तिथल्या हालचाली ज्या आहेत त्या हालचालींवरती देखरेख ठेवण्यासाठी त्याचा उपयोग त्या ठिकाणी केला गेला, गेला। आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या शहर जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून तो शहराच्या आमदारांसाठी सुद्धा सातत्यानं काम करत आलेला आहे त्याच्यामुळे अशा पद्धतीनं काँग्रेस अंतर्गत हालचालींवरती लक्ष ठेवण्यासाठी सुद्धा अशा प्रकारची प्रणाली त्या ठिकाणी वापरण्यात आलेली आहे ते सुद्धा खूप धक्कादायक आहे, आहे। राजकीय आयुष्यात काम करत असताना आता या बाबतीमध्ये आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी काळजी घ्यावी लागणार आहे की नेमका आपल्या अवतीभोवती कोण लोक पेरली जात आहेत या प्रवीण गीतेची शहर युवक काँग्रेसचा प्रवक्ता आणि युवक काँग्रेसचा शहर जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी युवक काँग्रेसचे जे शहर जिल्हाध्यक्ष मोसिम शेख आहेत त्यांनी यापूर्वी नियुक्ती त्यांच्या माध्यमातून झालेली आहे मात्र पक्षाकडे त्याच्या हकाद पट्टीचा प्रस्ताव पाठवलेला आहे त्या संदर्भात योग्य ती कारवाई होणं आम्हाला त्या ठिकाणी अपेक्षित आहे या सगळ्या प्रकरणामध्ये मला पोलिसांना हेही सांगायचं की माझी कॉल डिटेल्स तपासा माझा कधी कुणाशी काही संपर्क या लोकांशी आलेला आहे काय दूध का दूध आणि का पाणी का पाणी का पाणी का पाणी जे त्या ठिकाणी जाण्याशिवाय राहणार नाही या संदर्भामध्ये त्या ठिकाणी एक ऑडिओ क्लिप जी आहे ती समोर आलेली आहे एक तास सतरा मिनिटांची ऑडिओ क्लिप आहे या ऑडिओ क्लिप मध्ये त्या ठिकाणी एक तास सतरा मिनिटांच्या ऑडिओ क्लिपमध्ये माझ्या नावाचा तर त्या ठिकाणी सगळा विषय त्या ठिकाणी त्यांनी उल्लेख तर केलेलाच आहे मात्र त्यामध्ये माजी खासदार भारतीय जनता पार्टीचे नेते सुजय विखे पाटीलजी आणि विद्यमान खासदार निलेश कंकेजी यांचा सुद्धा नामोल्लेख त्याच्यामध्ये आहे हे सुद्धा धक्का धक्के म्हणजे ही मुलं काय नेमकं नाव हे चर्चा करतात याला जर मजकूर आपण थोडक्यात जर समजून घेतला तर त्यांनी असं म्हटलंय की प्रवीण गीतेला उडवायची तीस लाखांची सुपारी मिळाली आहे पंधरा लाख रुपये ॲडव्हान्स आणि बाकीची रक्कम काम झाल्यानंतर मिळणार आहे पंधरा लाख मिळाल्यानंतर सहा रिव्हॉल्वर आणायचे आहेत सहा जणांनी गीतेच्या हॉटेलवर जाऊन एकाच वेळेला फायर करायची आहे दोन तीन जणांनी गीतेच्या हॉटेलवर जाऊन एकाच वेळेस वे फायर करायची आणि दोन तीन जणांचा जरी नियम चुकला तरी दोन तीन जणांच्या गोळ्या त्या ठिकाणी लागतील आणि काम पत्ते होईल असा उल्लेख त्या ठिकाणी त्या क्लिपमध्ये केला आहे किती एम एमच्या गोळ्या घ्यायच्या किती अंतरावरून त्या गोळ्या झाडायच्या इथपर्यंत सगळं त्या ऑडिओ क्लिपमध्ये आहे या ऑडिओ क्लिप मधल्या व्हॉइस जे आहेत आवाज जे त्याचा सॅम्पल जो आहे तो त्या ठिकाणी पोलिसांनी तपासला पाहिजे त्या अनुषंगानं कुणाकुणाचे आवाज आहेत त्यांना अटक करून त्या ठिकाणी त्याचे जबाब नोंदवले पाहिजे आणि योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करताना जर सगळे धागेदोरे शोधून काढले तर याच्या मुळाशी कोण आहे ते त्या ठिकाणी निश्चितपणे समोर आल्याशिवाय राहणार नाही विशेष म्हणजे जे आरोपी अटकेत आहेत त्यांनी त्या ठिकाणी पोलिसांना आव्हान दिलंय जाहीर आव्हान दिलंय की आम्ही यांची धिंड काढू नये अशा पद्धतीने अल्पवयीन मुलांची आरोपी धिंड काढू नये असं त्यांनी त्या ते व्हिडिओच्या बाईटमध्ये मीडिया सोबत म्हटलंय त्यांचं असं म्हणणं आहे की आ, या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही दिंड काढायचा आम्हाला अधिकार आहे असं त्यांचा त्या बोलायचा रोग दिसतोय मुळात समाजात अशी धिंड काढून दहशत निर्माण करणाऱ्यांची दिंड पोलिसांनी का काढू नये असा आमच्या काँग्रेसचा सवाल त्या ठिकाणी आहे अशा पद्धतीने जर समाजात दहशत पसरून त्या ठिकाणी जर अशी कृत्य केली जात असतील तर ती गंभीर स्वरूपाची पोलिसांनी हे सगळं म्हणून काढलं पाहिजे या निमित्ताने मला आपल्याला एक अत्यंत धक्कादायक बाब आपल्या समोर आणायची अत्यंत गंभीर स्वरूपाची ही बाब आहे या बाबतीतला जो काही पुरावा आहे त्याच्या पुऱ्या सहमी तुमच्या समोर योग्यला जनतेसमोर येणार आहे या शहराच्या तथाकथित कार्यसम्राट आमदारांनी माझ्या विरोधात बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी त्या ठिकाणी आटापिटा चालवलेला आहे हे मी अत्यंत जबाबदारी सांगतोय यासाठी काही माता भगिनींना पुढं करून त्यांना त्या ठिकाणी पैशांचं आमिष दाखवून त्यांना धमकावून त्यांच्यावरती दडपण आणून त्यांना वारंवार त्या ठिकाणी तुम्ही हे करा खोटी फिर्यात किरण कायच्या नावे त्या ठिकाणी द्या पोलीस स्टेशनला चला अशा पद्धतीनं ते काही भाडोत्री लोकांना त्या ठिकाणी हाताशी धरून हे काम करतायत केवळ विधानसभेला किरण हा आपल्या आपल्यासमोर उमेदवार नसला पाहिजे यासाठी त्याच्या हत्येचा काही ठिकाणी काही लोक रस्त आहेत त्याच्या मागे काही कार्यसम्राट लोक आहेत तर या ठिकाणी तर मायल बरातगराचा खोटा कोणा दाखल करण्यामागं स्वतः कार्यसम्राट आमदारांचाच त्या ठिकाणी स्पष्टपणे हात आहे योग्य वेळ द्या मी पुराव्यानिशी जनतेसमोर येऊन त्या ठिकाणी याचासुद्धा भांडाफोड केल्याशिवाय राहणार नाही मात्र माझी पोलिसांना त्या ठिकाणी नम्र विनंती आहे आणि जाहीर आवाहन आहे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारा एक कार्यकर्ता आहे गुन्हा करणं कायदा हातात घेणं हे आज सगळ्यात मी केलेलं नाही आणि ते मी कधीही करणार नाही कारण की काँग्रेस पक्ष महात्मा गांधींच्या प्रेरित स्थापन झालेला पक्ष आहे त्यांच्या नेतृत्वाखाली त्याची मुवमेंट झालेली आहे त्यामुळे अहिंसा हे आमचं तत्व आहे ते तत्व कायम जपण्याचं काम त्या ठिकाणी मी माझ्या सरकारने केलेलं आहे या सगळ्या प्रकारामध्ये जर कुठली महिला भगिनी दर्पणातनं जर एखादी फिर्यादी कोणाच्या दबावातनं त्या ठिकाणी दाखल करायला आली तर त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये आपण पहिले पुराण्याची पडताळणी करा त्यात जर काही तथ्य आढळलं तरच पुढची कारवाई करा अन्यथा अशा प्रकारची बलात्काराची माझ्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्याच्या षडयंत्रांना पोलिसांची साथ मिळेल अशा प्रकारचे पु कृत्य पोलिसांकडनं होणार नाही या संदर्भात पोलिसांनी काळजी घ्यावी अशा प्रकारचं माझं आवाहन त्या ठिकाणी आहेत यापूर्वीसुद्धा अशाच प्रकारचे वेगवेगळे बनाव रचून त्या ठिकाणी मला बदनाम करण्याचं मला त्या ठिकाणी गाठण्याचं षडयंत्र असतं गेलं पण प्रत्येक वेळेला मी निर्दोष त्या ठिकाणी समोर आलेलो आहे आणि ते पोलिसांच्या तपासा आलेलो आहे कारण काय की सत्य परेशान होऊ आहे लेकिन पराजित नाही याच्यावरती माझा आणि बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती माझा पूर्ण विश्वास त्या ठिकाणी आहे शहरातल्या तथाकथित कार्य सम्राटांनी यापूर्वी आय टी पार्क जो काही शहरात उभा केल्याचा बनावर हो असून तरुणांची फसवणूक केली होती त्याचा इन कॅमेरा लाईव्ह भांडाफोड त्या ठिकाणी मी आणि माझ्या काँग्रेसच्या सहकार्यांनी केला या रागातून द्वेषातून त्या ठिकाणी माझ्या विरोधामध्ये एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये एका माता भगिनीला पुढे करून त्या ठिकाणी खोटी विनयभंगाची फिर्यादेला या आमदारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी लावली होती त्याला आमदारांचे कार्यकर्ते पोलीस स्टेशनला एमआयडीसी मध्ये ठाण म्हणून बसले होते खूप त्यामुळे त्या ठिकाणी आणला गेला फिर्याद दाखल झाली माझ्या विरोधामध्ये माझ्या सहकार्यांच्या विरोधामध्ये मात्र पोलिसांनी एमआयडीसी चा तपास केला तत्कालीन त्यावेळेचे जे काही आय होते त्यांनी सगळे पुरावे पडताळले त्यातनं हे निष्पन्न झालं फिर्याद देणारी महिला तिचा विनय भंग होण्यासाठी त्या ठिकाणी घटनास्थळावरती उपस्थितच नव्हती जर उपस्थित नव्हती तर त्या भगिनीची त्या ठिकाणी विनयभंग होईल कसा हा साधा त्या ठिकाणी एक बेसिक प्रश्न आहे त्यामुळे पोलिसांनीच त्या ठिकाणी मेहरबान न्यायालयामध्ये त्या ठिकाणी अहवाल सादर केला की किरणकानी असा कोणत्याही प्रकारचा विनयभंग केलेला नाही फिर्यादी महिला त्या ठिकाणी उपस्थितच नव्हती विनयभंग झालेला नाही फिर्याद खोटी आहे म्हणून बी समर प्रॉसिक्युशन म्हणजे खोटी फिर्याद दाखल केल्याचा अहवाल आणि खोटी फिर्याद दाखल केली म्हणून फिर्यादीवरतीच त्या ठिकाणी खोट्या फिर्याद दिल्याचा गुन्हा का दाखल करू नये या संदर्भातला अहवाल जो आहे तो त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे त्यामुळे त्यातनं सुद्धा निष्कलंकपणे मी समोर आलेलो आहे असाच एक बनाव त्या ठिकाणी रस्ता गेला तो म्हणजे तथाकथित केडगाव मधला चावला हाफ मर्डर केसचा त्या केसमध्ये सुद्धा माझं आणि माझे काँग्रेस पक्षाचे सहकारी जे माजी नगरसेवक आमचे ज्येष्ठ नेते संजय झिंदेब यांचं देखील नाव त्या हाफ मर्डर केसमध्ये घेऊन आलं त्या सुद्धा आम्ही सविस्तर जबाब पोलिसांना दिला होता पोलिसांनी तपास केला त्यामध्ये सुद्धा आमचा दुरान्वे देखील या हाफ मर्डर प्रकरणाशी संबंध होता आणि इनफॅक्ट तो हाफ मर्डर सुद्धा होता अशा प्रकारचं वास्तव समोर आलेलं आहे खोटे अॅट्रॉसिटीचे गुन्हे सुद्धा दाखल करण्याचा प्रयत्न झालाय मी पुनशे एकदा आपल्या माध्यमातून आवाहन करतो तथाकथित कार्यसम्राटांना की अरे हिंमत असेल ना तर समोर या दोन हात करा विधानसभेच्या पराभवाची तुम्हाला एवढी आतापासून जर भीती वाटत असेल तर तो तुमचा प्रश्न आहे शेवटी लोकशाहीमध्ये जनता जनार्दन जी आहे ती सर्वोच्च असते आत्ताच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी दाखवून दिलं जनतेनं आणि निलेश सारखा एक सामान्य परिवर्तन आलेला एक गरिबी विरुद्ध श्रीमंतीच्या लढाईमधला एक तरुण त्या ठिकाणी खासदार झाला आणि आज संसदे जाऊन शपथ त्या ठिकाणी घेऊन आलेला आहे त्यामुळे नगर शहरामध्ये सुद्धा आम्ही जी लढाई लढतोय त्या लढाईला सुद्धा लोकशाही मार्गाने निश्चितपणे विजय मिळेल असा मला पूर्ण पूर्ण विश्वास आहे मात्र या प्रकाराचं गांभीर्य लक्षात घेतात उद्या जर किरण कायच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर या संदर्भामध्ये त्या ठिकाणी या घटनेशी आता जे काही प्रकार चालू आहे जे संबंधित लोक आहेत ते जबाबदार असतील त्याचबरोबर मी राज्याच्या गृहमंत्री फडणवीस साहेबांना आणि एस पी ओला साहेबांना सुद्धा लेखी निर्णय दिलंय की या शहराचा आमदार संग्राम जगताप आणि त्याचे वडील माजी आमदार अरुण जगताप हे माझ्या बऱ्या वाटासाठी जबाबदार असतील याची नोंद त्या ठिकाणी घेतली पाहिजे नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क प्रथमच फिश अंडर वॉटर टर्नल एसी डोम मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका सोबतच मुंबई चौपाटी सारखे स्वादिष्ट व्यंजन काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा चला तर मग सहपरिवार नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये क्लेरा ब्रुस गर्ल्स हायस्कूल स्टेशन रोड अहमदनगर वेड, दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत